उपीट हा एक नाश्त्याचा असा पदार्थ आहे जो की आपल्या सगळ्याच्याच घरी बनतो, पण आमच्याकडे हा स्पेशल उपीट नेहमी असा एक खास पदार्थ वापरून बनवला जातो, ज्यामुळे उपीट कोरडं न होता थंड झाल्यानंतरही त्यात एक प्रकारचा ओलावा राहतो आणि एकदम मऊसुद्धा बनतो, ज्यामुळे ज्यांना उपीट खायला आवडत नाही ते सुद्धा फार फार आवडीने खातील. तर हे उपीट मी थोड्याफार भाज्याचा वापर करून बनवणार आहे. त्यामुळे मी इथं 2 मध्यम आकाराच्या कांद्याला बारीक कापून, थोडं गाजर पण बारीक कापून घेतलंय आणि सोबतच 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 3 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा टमाटर या सर्वांना बारीक कापून घेतलंय. हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्याचं प्रमाण कमी किंवा जास्त घ्या. मग नंतर गॅसवर एखादी कढई ठेवून त्यात 1 कप रवा टाकून भाजून घेऊ. इथं मी जाड रवा वापरलाय, तुम्ही बारीक रवा वापरला तरी चालेल. आता याच्यावर 1 चमचा तूप टाकून मंद आचेवर 6 ते 7 मिनिट सतत चमचा चालवत भाजून घेऊ. इथं आपल्याला रव्याचा रंग वगैरे बदलेपर्यंत भाजायची गरज नाही. असं छान वास यायला लागलं की समजायचं व्यवस्थित रवा भाजला आहे. आता याला काढून दुसऱ्या भांड्यात ठेवू आणि त्याच कढईत मी 2 चमचे तेल टाकून 1 चमचा चण्याची डाळ आणि 1 चमचा उडदाची डाळ टाकून खरपूस रंग येईपर्यंत परतून घेऊ. आता यात 1 लहान चमचा मोहरी, 1 लहान चमचा जिरं आणि जिरं मोहरी तडतडले की बारीक कापलेलं आलं लसण, हिरवी मिरची तसेच कांदा आणि 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं टाकू. मग नंतर मिनिटभर परतून घेऊ. तसं कांद्याला जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत चमचा चालवा, म्हणजे की असं कांदा नरम होईपर्यंत परतायचं. आता यात बारीक कापलेलं गाजर आणि थोडेसे फ्रोझन मटार टाकून 10 ते 15 सेकंद परतून घेऊ. आता यात भाजलेला रवा आणि बारीक कापलेलं टमाटर टाकून 20 ते 30 सेकंद परतून घेऊया. तर असं भाज्या व कांद्यासोबत रव्याला परतल्यामुळे पाणी टाकल्यानंतर गाठी वगैरे अजिबात होत नाही, त्यामुळे पाणी टाकण्या अगोदर रव्याला असं परतून घ्या, मग नंतर पाणी टाका. तर इथं आपण 1 कप रवा घेतलाय, त्यामुळे मी हे 3 कप गरम केलेलं पाणी टाकत आहे. तुम्ही ज्या मापाने रवा घेतलाय त्याच मापाने 3 पट पाणी वापरायचं. मी याच्यातलं साधारण 4 ते 5 चमचे पाणी कमी वापरतोय, याचं कारण तुम्हाला पुढे जाऊन लक्षात येईल. तर पाणी टाकल्यानंतर चवीपुरतं मीठ टाका आणि मध्यम आचेवर पाणी आटेपर्यंत सतत चमचा चालवत राहा. तुम्ही पाहू शकता की पाणी पूर्णपणे आटलंय. आता आपण यात खास पदार्थ टाकणार आहोत, म्हणजे की 1 लहान वाटी ताजं दही टाकायचं आहे. दह्यामुळे काय होतं, उपीट कोरडं होत नाही, थंड झाल्यानंतरही त्याच्यात एक प्रकारचा ओलावा राहतो. आणि मगाशी आपण दह्यामुळेच पाणी कमी वापरलंय, कारण की दही गरम झाल्यानंतर त्याला पाणी सुटतं म्हणून. तर दह्यासोबत भरपूर सारी हिरवी कोथिंबीर टाकून असं व्यवस्थित मिसळून घ्या.
आणि नंतर त्यात भाजलेले किंवा तळून घेतलेले शेंगदाणे टाकून परत मिसळून घ्या. मग नंतर गॅस बंद करून कढईला झाका आणि 2 मिनिट वाफवून घ्या. तर उपीटासोबत खाण्यासाठी इथं मी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवून घेतलंय. शक्य असेल तर तुम्ही पण उपीटाबरोबर खाण्यासाठी अशी चटणी बनवा, उपीट खायला आणखीन जास्त चविष्ट लागेल. 2 मिनिटांनंतर पाहू शकता की आपलं उपीट एकदम मऊसूत बनलंय. तर दह्याचा वापर करून अशा पद्धतीने उपीट बनवून तर पहा, न खाणारे देखील फार फार आवडीने खातील. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.